राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKARPATIL. तुम्हाला आवाज वगैरे येत नसेल तर तुम्ही मेसेज करू शकता, मी चेक करतो. काल काय झालं आपण सगळ्यांनी बघितलं, अनएक्सेप्टेड गोष्टी सगळ्या घडल्या होत्या आणि कशा प्रकारे कालचा दिवस हा भारतीय नागरिकांसाठी हा निराशाजनक राहिलेला आहे, आपण सगळ्यांनी बघितलं आहे. निराशेची कारणं काय आहेत वगैरे सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये लाईव्ह सेशनमध्ये आपण चर्चा करणार आहोत. खरं तर मी ह्या रेकॉर्डिंग व्हिडिओ करणार होतो, पण मी परत विचार केला की लाईव्ह आपण बोलूया, तुमचं पण काय मत असेल तर तेही आपल्याला कळेल लाईव्हमध्ये. त्याच्यामुळं तुमचं जर काय म्हणणं असेल वगैरे तर ते तुम्ही नक्की मला सांगा. बाकी आपण लाईव्हला आता सुरुवात करूया. ठीक आहे, तर जे इंडिया आणि पाकिस्तानचं घोषित न झालेलं एक वॉर जे सुरू होतं ते काल युद्धविराम झालं आणि त्याच्यानंतर सोशल मीडियावरती, समाज माध्यमांवरती प्रचंड हे प्रश्न उठायला लागले, विचारायला लागले. जो सोशल मीडिया काही काळापर्यंत पूर्णच्या पूर्ण देश हा नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी उभा होता आणि अचानकपणे तोच सोशल मीडिया नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये जाऊन उभा राहिला आणि अचानक ट्विटरवरती इंदिरा गांधी ह्या ट्रेंडिंगला यायला लागल्या. फार महत्त्वाची गोष्ट आहे, म्हणजे अचानक ह्या सगळ्या गोष्टी कशा काय झाल्या, कारण ज्या पद्धतीनं भारत चालला होता, ज्या पद्धतीनं भारताने पाकिस्तानचं नुकसान केलेलं ते बघितल्यानंतर भारत अचानक असं सीज फायर करेल असं अजिबात कोणाला वाटलं नव्हतं, पण ते अनॲक्सेप्टेड होतं आणि ते घडलं.
त्याच्या पाठीमागची कारणं पण आपण विचार समजून घेऊया. 22 एप्रिलला पहलगाम टेरर अटॅक झाला. 22 एप्रिलला टेरर अटॅक झाल्यानंतर नरेंद्र मोदी मला वाटते त्या दिवशी ते सौदीमध्ये होते, स्टेट डिनरसाठी ते गेले होते. आणि त्याच्यानंतर ते आलेले परत अमित शहा यांना सांगितलं की तुम्ही तात्काळ त्या पहलगाम या ठिकाणी जे काही तुमचं आहे, आपले हल्ला झालेला आहे त्या ठिकाणी तुम्ही पोहोचा आणि त्या ठिकाणची असलेली परिस्थिती बघा. तोपर्यंत नरेंद्र मोदी हे 23 तारखेच्या पहाटे सकाळी दिल्लीमध्ये दाखल झालेले. त्यांनी अचानक मिटिंग घेतल्या, सगळ्या आपण त्या गोष्टी बघितल्या, त्या आपण फॉलोअप करत होतो. त्याच्यानंतर नरेंद्र मोदी यांनी एक ओपन स्टेटमेंट दिलं आणि ते वाईल्ड स्टेटमेंट होतं. ते स्टेटमेंट मी वाईल्ड याच्यासाठी बोलतो आहे कारण ते असं होतं की त्यांनी बिहारमध्ये एका सभेमध्ये येऊन अशा प्रकारची भाषा वापरली किंवा अशा प्रकारचं भाषण दिलं की आतंकी आणि आतंकवादींच्या पाठीमागे असणारे त्यांचे आका यांना कुठल्याही पद्धतीनं आम्ही सोडणार नाही, त्यांनी कल्पनाही केली नसेल अशा प्रकारची शिक्षा आम्ही त्यांना देऊ. त्याच्यानंतर ऑलरेडी 22 तारखेला पूर्णपणे जे काही घडलेली घटना होती आपल्या टुरिस्ट लोकांवरती जे काही आतंकवाद्यांनी हल्ला केलेला, आणि त्यातल्या त्यात आणखी एक राग येण्यासारखी गोष्ट होती ती म्हणजे हिंदू आहे का विचारून मारलं जातं, त्याच्याच त्या गोष्टीचा सगळ्यात जास्त राग होता. त्याच्यामुळं पूर्ण भारतीयांच्या मनामध्ये एक राग निर्माण झालेला, जोश होता. भारताला, पूर्ण भारताच्या लोकांना वाटत होतं की नाही यार, हे अति झालं तर यांच्यावरती शिक्षा झाली पाहिजे, यांना अशा प्रकारची शिक्षा झाली पाहिजे की पुन्हा आपल्या भारतीय लोकांवरती किंवा भारताकडे वाईट नजरेने बघितलं देखील नाही पाहिजे त्यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं मला की या पाकिस्तानला स्वतःचे खायचे वांदे आहेत, बरोबर? मग याचं स्वतःचे खायचे वांदे असतील आणि तरी असा हा वागत असेल तर काय बोलणार. परंतु जर पाकिस्तानचा आपण नकाशा बघितला तर हा नकाशा कुत्र्यासारखा आहे. त्याचा जर पूर्ण नकाशा बघितला आपण तर कुत्र्यासारखा, कुत्र्याच्या शेपमधला नकाशा आहे. आणि ते खरोखर जसा नकाशा आहे त्या पद्धतीने तो वागतोय, पण म्हणजे कुत्र्यासारखा वागतोय. कुत्र्याचे शेपूट जसं सरळ होत नाही तसं हा पाकिस्तान कधीच सरळ नाही होणार. त्यामुळं सगळ्यात चांगला चान्स आणि मौका आता होता भारताला की तुम्ही आता ॲक्शन घेऊ शकला असता आणि पाकिस्तानवरती जर ॲक्शन घेतली असती भारताने, ॲक्शन घेतली म्हणजे जे घडलं ते काय ॲक्शन घेण्यासारखं नाही. ते तुम्हाला मी सांगतो, तुम्ही म्हणाल की ऑपरेशन झालं वगैरे, ऑपरेशन तर याच्या अगोदर भरपूर झालेले आहेत, सीज फायर व्हायोलेशन वगैरे तर याच्या अगोदर इतकं काय झालं की त्यांना काय फरकही नाही पडत. ठीक आहे, पाकिस्तानला नेहमी त्यांचं ते सवय झालेली आहे, त्यामुळं त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी मोठं युद्धासारखं ॲक्शन झाली पाहिजे होती किंवा पाकिस्तानचे 2-3 तुकडे झाले पाहिजे होते, अशा प्रकारचे आपल्या सगळ्यांना वाटत होते की नक्की काही ना काहीतरी व्हायला पाहिजे, परंतु असं काहीही घडलं नाही. त्याच्यामुळं सगळ्यात जास्त राग हा भारतीयांच्या मनामध्ये होता. अजूनपर्यंत सांगितलं जातं की एअरफोर्सने आता एक नवीन स्टेटमेंट दिले, त्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं की Operation Sindoor still going on, म्हणजे अजूनपर्यंत ते सुरू आहे, अजूनपर्यंत ते काही बंद झालेलं नाही. आता सुरू आहे याचा अर्थ काय होणार आहे, ते परत ॲक्शन म्हणजे घेणार आहेत का, की उद्या 12 तारखेची ते वाट बघणार आहेत, 12 तारखेला ज्या वेळेला टेबलवरती बसून काय मीटिंग करणार आहेत काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर परत ते बोलणार आहेत का काय, ते उद्याच आपल्याला कळेल. परंतु एक मात्र निश्चित आहे की भारताचा मूड हा काय चांगला दिसत नाही आहे. ठीक आहे, आपण एक वैयक्तिक व्हिडिओ बनवून टाकू लाईव्हवरती. मला वाटते जास्त आता लोकं पण येत नाही आहेत, त्यामुळे आपण रेकॉर्डिंग व्हिडिओवरतीच बोलूया. ठीक आहे, तर जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.